मित्रांनो, आज आपण उभा आहेत जाधववाडी नगरीमध्ये भैरवनाथाच्या मंदिरामध्ये. आज जाधववाडीमध्ये माण खटावचे नेते माननीय अनिल भाऊ देसाई, जे जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष सुद्धा आहेत, त्यांचा प्रत्येक माण खटाव तालुक्यामध्ये गाव दौरा चालू आहे. माण खटाव तालुक्यातील तरुणांना असेल, त्याच्यानंतर शेतकरी शेतमजुरांना ते नेहमीच मदत करत असतात. परंतु आता येणाऱ्या विधानसभेच्या तोंडावरती माण खटावची नक्की परिस्थिती काय आहे, तरुणांच्या समोरचे प्रश्न काय आहेत व माण खटावमध्ये परिवर्तन करण्यासाठी भाऊ तुम्ही फिरताय, तर आज जाधववाडीमधील तरुणांशी तुमचं काय काय बोलणं झालं किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून भाऊ तुम्ही काय संदेश द्याल?
आज मी माण खटाव मतदारसंघामध्ये सर्व गावामध्ये वाड्या वस्त्यांवरती परिवर्तन संवाद दौरा याच्या निमित्तानं गावगाव फिरतोय. परिवर्तनाचा अर्थ असा की माण तालुक्यामध्ये जे काही राजकीय एकाधिकारशाही चालू झाली, कोणाला तर वाटतं की या तालुक्याचा मी मालक आहे, काही गोष्टींवरती किंबहुना काही लक्ष्मी दर्शन करून या तालुक्यातल्या लोकांना भुलवून 5 वर्ष लोकांशी कसंही मगरुरीनं मस्तीनं वागलं तर चालतंय, ही भूमिका जी कोणाची निर्माण झाली त्याच्यामध्ये राजकीय परिवर्तन व्हावं, लोकांच्यामध्ये स्वाभिमान जागृत व्हावं आणि लोकांनी लोकशाहीचं मन स्वतःसाठी मतदान करावं, असं एक परिवर्तन करावं म्हणून एक परिवर्तन संवाद दौरा, लोकांशी संवाद साधावा या दृष्टीनं हा दौरा सुरू केला आहे. नुसतं राजकीय परिवर्तन नाही तर गावागावामध्ये आर्थिक परिवर्तन झालं पाहिजे, लोकांच्या खिशामध्ये 2 पैसे आले पाहिजेत. इलेक्शनमध्ये आलेले 100, 200, 1000 रुपये, 500 रुपये हे कायम पुरत नाहीत, तर स्वतःच्या पायावर स्वतः उभं राहावं, स्वतःचं कुटुंब वेगळं चालवून आपल्या कुटुंबामध्ये आर्थिक परिवर्तन कसं होईल याच्या निमित्तानं मी तरुणांशी संवाद साधतोय, शेतकऱ्यांशी संवाद साधतोय, महिला भगिनींशी संवाद साधतोय. दोन्ही राजकीय परिवर्तन आणि आर्थिक परिवर्तन व्हावं या भावनेतनं आज जाधववाडी गावामध्ये आलोय. जाधववाडीतल्या सगळ्यांना मनापासून मी नम्र आवाहन करणार आहे, या निमित्तानं समाजामध्ये तळागाळामध्ये काम करणारा अनिल देसाई सारखा एक सामान्य तुमच्या आमच्यातला एक कार्यकर्ता या इलेक्शनला सामोरं जातोय, इलेक्शन लढतोय. याच्यामध्ये तुमचा आणि तुमच्या गावच्या ग्रामदैवताचा भैरवनाथाचा आशीर्वाद माझ्या पाठीशी उभा करा, या निमित्तानं मी आज सगळ्यांशी संवाद साधलाय.
नक्कीच भाऊ, मागच्या वेळेस सुद्धा तुम्ही आमचं ठरलंय वगैरे राबवून, परंतु आता लोकांना सुद्धा असं वाटतंय की माण खटावमधून सर्वांच्या एकमतानं जसं मागं आमचं ठरलंय, तर तसं काय आता ठरणार आहे का पुढं?
100% ठरवून एकास एकच उमेदवार होणार आहे. आपल्याला माहिती आहे, मागच्या वेळी सुद्धा आम्ही 15-16 लोक एकत्र केले आणि 15-16 लोकांना एकत्र करून त्यामध्ये आम्ही एकास एक उमेदवार द्यायचा प्रयत्न झाला. त्यावेळी आपण बघितलं असेल सगळ्यांनी मिळून माझं नाव घेतलं होतं, तरी सुद्धा या तालुक्यामध्ये बदल व्हावा या भावनेतनं 2 पावलं मागं सरून मागच्या वेळी मी माझी स्वतःची मिळालेली उमेदवारी मागं सरून स्वतःचा फॉर्म काढून सुद्धा आम्ही मनापासून प्रामाणिकपणे सगळ्या लोकांनी काम केलं, पण दुर्दैवानं आम्हाला त्यामध्ये अपयश आलं. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना सुद्धा ह्या सगळ्या गोष्टीची आम्ही कल्पना दिली. त्या दिवशी लोधावड्यामध्ये, सॉरी, त्या दिवशी वडजलमध्ये त्या भाषणामध्ये सुद्धा मी पवार साहेबांच्या समोर सांगितलं, साहेब मागच्या वेळी हा आम्ही प्रयोग केला होता, पण प्रयोग आमचा फसला, यावेळी पुन्हा आम्ही हा प्रयोग करतोय, आता प्रयोग फसू नये यासाठी तुमची सुद्धा भावना आणि तुमची भूमिका फार महत्वाची आहे. यावेळी खटाव तालुक्यातले शेवटी हे इलेक्शन एका दोघाच्या कोणावरती नाही, खटावमधले सगळे प्रमुख लोक, माणमधले सगळे प्रमुख लोक, आम्ही सगळे एकत्र बसणार आहे आणि एकत्र बसून आम्ही 10 लोकातले साधारण 8-9 लोकांचा सेन्स कोणाकडे आहे अशा उमेदवाराला आम्ही उमेदवार देणार आहे. आणि हे इलेक्शन आम्ही लढणार पण आहे आणि जिंकणार पण आहे. लढण्यासाठी नाही तर जिंकण्यासाठी इलेक्शन आम्ही करणार आहे. मग यावेळी ज्या ज्या पद्धतीने इलेक्शन करायला पाहिजे त्या त्या पद्धतीने इलेक्शन केलं जाईल, अशा पद्धतीने हे इलेक्शन करायची आमची भावना आणि भूमिका आहे. त्यामध्ये जनतेनं साथ द्यावी आणि या मतदारसंघामध्ये परिवर्तन करावं अशी माझी त्यांना विनंती आहे.
नक्कीच भाऊ, तुमचे हे जे विचार आहेत या तळमळीला आमच्या माणदेश न्यूज कडून सुद्धा आमच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही तुमचं जास्तीत जास्त विचार माण खटाव मधल्या तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज. कॅमेरामॅन राहुल मानेसह मी केशव जाधव, माणदेश न्यूज, जाधववाडी.